आपल्या घरामध्ये दररोज कुलदेवीची सेवा केल्याने आपल्याला कोणतेही कामामध्ये अडथळे येत नाहीत आणि कुलदेवीची अखंड कृपा आपल्यावर राहते. आपल्या घरामध्ये जर कामामध्ये अडथळे येत असेल, लग्नामध्ये अडथळे येत असेल, शिक्षणामध्ये, मुलांच्या शिक्षणामध्ये अडथळे येत असेल किंवा घरामध्ये काही समस्या जर असतील तर तुम्ही बघा की तुमच्या कुलदेवीची सेवा तुमच्याकडनं होत आहे का, योग्य रीतीनं होत आहे का आणि आपल्या सेवेनं आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतोय का. जर असं काही घडत असेल तर तुम्ही एखादी चांगल्या पंडित ब्राह्मणाकडून तुम्ही जाणून घ्या की तुमच्याकडनं कुलदेवीची सेवा घडती का काही चुकतं. ज्या घरामध्ये काही अडथळे येतात, काय आपल्या मनासारखं घडत नाही, मनाविरुद्ध घडतं, आपण एक करतो आणि होतं दुसरंच, असं जर होत असेल तर आपल्या कुलदेवीची सेवा आपल्याकडनं होत नाही. जसं आपण दुसऱ्या देवांची सेवा करतो पण कुलदेवीची सेवा विसरतो, तर आपल्या कुलदेवीची सेवा न विसरता आपल्याला सेवा करायची आहे. सेवा करायचं म्हणजे आपल्याला काही जास्त पैसे पण लागणार नाहीत, काही करायचं नाही. आपली अगोदर तर आपल्याला आपली कुलदेवी कोणती आहे हे समजून घेणं गरजेचं आहे. आणि आपल्या ज्या कुलदेवीचं फोटो किंवा टाक आपल्या देवघरामध्ये असायलाच हवा. समजा तुमचं दोन घरं असतील, म्हणजे तुम्ही गाव सोडून शहरामध्ये जर राहायला आला असाल आणि तुमची कुलदेवीचं तिथं टाक असेल म्हणून तुम्ही घरामध्ये काही टाक बनवत नसाल तर तुम्हाला काही अडथळे येत असतील तर हे समजून घ्या. जसं तुमची चूल वेगळी झाली तसं देवसुद्धा वेगळे होतात. जिथं गावाकडे देवा असतात तर ते त्या घरासाठी ते देव कामं करत असतात. जर तुम्ही ते गाव सोडून दुसऱ्या ठिकाणी राहता आणि ते तुमचं तुमचं परिवार आहे, तुमची चूल आहे, तुम्ही रोज अन्न शिजवता, तर मग तुम्ही अलगच चूल झाली, अलग चूल झाली, तिथं देवसुद्धा आपल्याला हवे आहेत. टाक जरी शक्य नसेल तर फोटो किंवा मूर्ती आपल्या घरामध्ये कुलदेवीची असायलाच हवी. आणि त्या कुलदेवीच्या मूर्तीवर टाकावर रोज आपल्याला आपल्या कुलदेवीचं मंत्र म्हणून रोज अभिषेक करायचा आहे. जर फोटो असेल तर फोटोला पुसून घ्यायचं आहे. श्रीसुक्त म्हणून आपल्याला त्या कुलदेवीची पंचोपचार पूजा करून धूपदीप ओवाळून नैवेद्य अर्पण करून रोज कुलदेवीची आरती करायची आहे. त्याचनंतर तुमची कोणती कुलदेवी आहे त्या कुलदेवीचं मंत्र तुम्ही जप करू शकता. आणि दुर्गा सप्तशती ग्रंथ, ह्या ग्रंथाचं अष्टमीला, मंगळवारी, शुक्रवारी, पौर्णिमा, नवरात्री ह्या काळामध्ये आपल्या कुलदेवीची सेवा म्हणून दुर्गा सप्तशतीचं पाठ अतिउत्तम आहे. कुलदेवीला अति प्रभावी करणारा हा ग्रंथ आहे. कुलदेवीला प्रसन्न करणारा हा ग्रंथ आहे आणि कुलदेवीला आवडता हा ग्रंथ आहे. म्हणून ह्या ग्रंथामध्ये कुलदेवीचं वर्णन दिलेलं आहे. कुलदेवीनं आपलं काय काय कार्य केलेलं आहे ते सगळे ह्या ग्रंथामध्ये दिलेलं आहे. ह्या कुलदेवीची कुलदेवीची सेवासाठी जर आपण दुर्गा सप्तशतीचं पाठ केले तर आपली कुलदेवी अत्यंत प्रसन्न होते आणि आपल्या जीवनामध्ये काही अडथळे येत असेल तर ते अडथळे दूर व्हायला हळूहळू मदत होते. आणि एकच पाठ करायचा का तर नाही, आपल्याला दररोज शक्य असेल तर दररोज करू शकता. दररोज शक्य नसेल तर तुम्ही नवरात्रीमध्ये 9 दिवस आणि वर्षाचे असे 4 नवरात्री असतात, शारदीय नवरात्री आणि चैत्र नवरात्री आणि शाकंभरी नवरात्री आणि आषाढ नवरात्री, असे 4 नवरात्री असतात. पण आपण धूमधामाने 2च नवरात्री साजरी करतो. एक थोडी जास्त धूमधामाने करतो तर दुसरी नवरात्री अश्विन नवरात्री आपण खूप धूमधामाने करतो, तर चैत्र नवरात्री एवढं साधारणपणे करतो. आणि ज्या ह्या 2 नवरात्री आहेत त्या गुप्त नवरात्री आहेत. तर ह्या नवरात्रीमध्ये आपल्याला जेवढी शक्य होईल तेवढी साधना करायची आहे आणि दररोज प्रत्येक महिन्याच्या अष्टमीला, पौर्णिमेला, मंगळवार आणि शुक्रवार ह्या दिवशी तरी आपण कुलदेवीचं सेवा आवर्जून करायची आहे आणि दुर्गा सप्तशतीचं पाठ करायचं आहे. त्याचबरोबर आपल्या कुलदेवीचं मंत्र ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा मंत्र प्रत्येक कुलदेवीचा हा बीज मंत्र आहे. ह्या तुमची कोणतीही कुलदेवी असू द्या, ह्या मंत्राचा जप तुम्ही केल्याने तुमच्या सगळ्या काही मनोकामना पूर्ण होतात आणि तुमच्या कुलदेवीची सेवा तुमच्याकडनं घडतं. रोज 108 वेळेस किंवा 11 माळी ह्या मंत्राचा जप तुम्ही करा, बघा तुम्हाला किती बदल घडेल. ह्या मंत्रामध्ये सगळ्या देवीचे बीज मंत्र आहेत. जरी तुम्हाला कुलदेवी माहिती नसेल तर तुम्ही ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे ह्या मंत्राची जरी सेवा केली तरीही तुम्हाला तुमच्या कुलदेवीची सेवा घडते. हा अत्यंत प्रभावशाली हा मंत्र आहे, हा नवार्णव मंत्र आहे. आणि ह्या कुलदेवीचे सगळे म्हणजे आपल्या कुलदेवी महालक्ष्मीचे मंत्र आहे ह्याच्यामध्ये. आणि आपल्या जर आपली तुळजापूरची देवी असेल तरीही तो बीज मंत्र त्याच्यामध्ये आहे. जर माहूरगडची रेणुका असेल, कोल्हापूरची देवी असेल किंवा कोणतीही तुमची कुलदेवी असेल तर ते सगळ्या कुलदेवीचं त्याच्यामध्ये बीज मंत्र आहे. म्हणून हा जरी मंत्र आपण म्हटला आणि कुलदेवी आपल्याला माहिती नसेल तरीही आपली कुलदेवीची आपल्याकडनं सेवा घडते. म्हणून हा मंत्र दररोज एक वेळ एक माळ, कमसे कमी एक माळ, जास्तीत जास्त 11 माळी जप करावे. धन्यवाद.